प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या, या सावनीचा डाव तिच्यावरच उलटताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहितीच असेल की ही सावनी पेपर्सवर सह्या करण्यासाठी सागरच्या घरी गेलेली असते आणि तिकडे सगळेजण हिच्याकडून काम करून घेत असतात, तिला नोकर बनवलेलं असतं आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन ती घरी आल्यावर रडायचं नाटक करते आणि आदित्यला सागर विरोधात भडकवण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की मी सागरच्या घरी गेले होते पण त्यांनी मला नोकरासारखं वागवलं, माझे हात बघ किती खराब आहे, मला फरशी पुसायला लावली, ती खूप वाईट लोक आहे, तू सागरला फोन कर आणि त्याला सांग, त्याला चांगला ओरड. पण हा आदित्य खूप अस्वस्थ होतो. तो काउन्सिलिंगमध्ये जे काही गोष्टी सांगितल्या आणि मुक्ता जे काही बोलला याचा विचार करत असतो आणि सावनीला येऊन बोलतो की हे बघ मम्मा, जे काही वाईट झाले त्याचा विचार करू नको, तू पॉझिटिव्ह गोष्टींकडे लक्ष दे ना. याआधी ते तुला घरातही घेत नव्हते, परंतु आता त्यांनी तुला घरात घेतलंय. यानंतर सावनी बोलते की मला त्यांनी नोकरासारखं वागवलं. तेव्हा हा आदित्य बोलतो की कुठलंही काम छोटं आणि मोठं नसतं, तू पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार कर आणि माझा होमवर्क राहिला आहे असं सांगून तो निघून जातो. आदित्यचं बदललेलं असलं रूप पाहून सावनीला खूप मोठा धक्काच बसतो आणि तिचाच प्लॅन तिच्यावर उलटतो.